जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी शहराच्या विकासात ऐतिहासिक टप्पा आमदार राहुल आवाडे यांच्या प्रयत्नांमुळे घडला व महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या दूरदृष्टीपूर्ण नेतृत्वाखाली इचलकरंजी महानगरपालिकेला सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांचा जी एस टी परतावा मंजूर करण्यात आला. हा निधी शहराच्या पायाभूत सुविधांचा विकास, स्वच्छता, रस्ते, पाणी पुरवठा आणि इतर महत्त्वाच्या नागरी सेवांसाठी वापरण्यात येणार आहे. या निर्णयामुळे इचलकरंजीच्या प्रगतीला अधिक वेग येणार असून येथील नागरिकांना अधिक चांगल्या सुविधा मिळणार आहेत. हे यश जनतेच्या सहकार्याने व आशीर्वादाने झाले असं आमदार राहुल आवाडे म्हणाले. यासाठी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे सर्वांनी मनपूर्वक आभार मानले. सत्यमुख प्रतिनिधी सुभदा सूर्यवंशी, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.